LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी. किर्लोस्करवाडी परिसरातील झोपडपट्टी हटाव तूर्तास स्थगित. रेल्वे गेट क्रमांक एकशे बारा जवळ किर्लोस्करवाडी येथे कामगार भवन परिसरात बापूवाडी नावानं झोपडपट्टी आहे. तेथे डवरी आणि इराणी समाज गेले पन्नास वर्ष राहतो. रेल्वेचं म्हणणं आहे की आमच्या जागेत अतिक्रमण करून झोपडपट्टी वसली आहे तरी ती काढण्यात यावी. झोपडपट्टी काढण्याकरता अनेक वेळा नोटीस देण्यात आल्या होत्या. बावीस जानेवारीला अतिक्रमण काढणार असल्याबाबत नोटीस देण्यात आली होती. त्यानंतर त्यांना आठ दिवस मुदत देऊन एकोणतीस तारखेला अतिक्रमण करण्याबाबत लावलेल्या फलकावर कळवण्यात आलं होतं. बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रेल्वे प्रशासन व पोलीस फौजफाटा यांची कुमक मागवण्यात आली होती. तत्पूर्वी बापूवाडी येथील नागरिकांनी न्यायालयात धाव घेतली असता पलूस न्यायालयानं या प्रक्रियेला स्थगिती दिली. झोपडपट्टी संघर्ष समितीचे निमंत्रक आमिर पठाण म्हणाले, सदरची झोपडपट्टी ही रेल्वे हद्दीत नसून रामानंद नगर गावच्या हद्दीत आहे. जोपर्यंत रेल्वे हद्द आराखडा तयार करून निश्चित करत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही. रामानंद रामानंद नगर गावची पाण्याची टाकीची संरक्षक भिंत ही रेल्वे रुळाच्या अगदी लगत असून बापूवाडी येथील रेल्वेची हद्द अजून कायम करण्यात आलेली नाही. एक फेब्रुवारीपर्यंत स्थगिती दिली आहे. एक तारखेला न्यायालयात रेल्वेची बाजू मांडण्यात येईल. त्यानंतर रेल्वे प्रशासन पुढील कारवाई करेल असं तोंडी सांगण्यात आलं. यावेळी झालेल्या चर्चेत आमिर पठाण, पुणे मंडल आरपीएफचे सहाय्यक सुरक्षा आयुक्त पी के दास, आरपीएफ मिरजेचे निरीक्षक महेंद्र पाल, सहाय्यक मंडल अभियंता सरोज कुमार, पलूसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, उपनिरीक्षक महेंद्र गायकवाड यांनी यावेळेला चर्चा केली. झोपडपट्टी हटाव मोहिमेस झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांनी लहान मुले, महिलांना आडवं होऊन रस्ता अडवला होता. यावेळी मोठ्या घोषणा दिल्या होत्या. काही वेळ तणावाची परिस्थिती होती.